नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. राज्यात परिस्थिती सांगायची झालं तर राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, हा पाऊस काय होणार आहे, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती सगळीकडे जोरात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात सर्वांना सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की हा पाऊस पुन्हा नंतर नाशिककडं, उत्तर महाराष्ट्राकडे जर जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. मग उत्तर महाराष्ट्राकडे समजा उद्या 2 तारखेपासून पाऊस पडणार आहे, 2, 3, 4, 5 उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे, तिकडं जोरात पडणार आहे. जोरात पडल्यामुळे काय होणार, परत गोदावरी नदीला पूर येणार आहे, गोदावरीचं पाणी पुन्हा धरणात येणार आहे, धरणं 100% भरल्याच्यानंतर धरण सोडावं लागेल. सरासरी धरण 85% झाल्याच्या नंतरच काय करावं लागतं, हालचालीमध्ये आधी सतर्कतेचे आदेश द्यावं लागत असतात, मग ही देखील लक्षात घ्यायचं. पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात ह्यामध्ये 5 दिवसामध्ये 5 सप्टेंबरपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि परत एक सांगतो की जास्त म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, दिंडोरी, नाशिक, त्याच्यानंतर इकडं अकोला, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, हिंगोली, वाशिम, परभणी, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, म्हणजे हे जवळपास सगळीकडे जोराचा पाऊस राहणार म्हणून हा अंदाज आहे. दररोज 2-2 दिवस मुक्काम करत हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे. पण सर्वांना एक माझी विनंती की या पावसामध्ये ओढे नाले देखील वाहणार आहे, म्हणून हे देखील लक्षात येतं.